ज्या शेतकऱ्यानं आपल्याकडे पहिल्या गाय घेतलेल्या आहेत, मी अजूनही सांगतो, देव महाराष्ट्रातला कुठलाही असू दे, ज्यानं पहिल्या आपल्याकडे इथनं गाय घेऊन गेलेला आहे, ज्याचा व्यवहार आपला चांगला आहे, मॅनेजमेंट चांगलं आहे, त्या शेतकऱ्याला प्रत्येक गाय मागं 50,000 रुपये मागं ठेवलं जातील. तिच्या ठरलेल्या रकमेत, तिची जी XYZ रक्कम असेल त्या रकमेतलं 50,000 रुपये मागं ठेवून त्या गाय ज्या वेळेस त्या लेवलचं मिल्किंग होईल, एखादा दुसरा लिटर वगळता, एखादा दुसरा लिटर, समजा तुम्हाला मी 30 लिटरची गाय दिली, 28-29 लिटर पिती तर.
मंडळी नमस्कार. उद्या गणपतीचं आगमन होणार आणि आज आपण गणपती निमित्त विशेष ऑफर घेऊन आलेलो आहे पैलवान डेअरी फार्म सातारा रोड या ठिकाणी. मित्रांनो, एक जबरदस्त आपण नेहमीच व्हिडिओ घेऊन येत असतो किंवा बँगलोरची खरेदी केलेल्या गायींचा संपूर्ण आढावा घेऊन येत असतो. आपण आलेलो आहे पैलवान डेअरी फार्म सातारा रोड आणि संपूर्ण गायीचा लॉट उतरलेला आहे. तर आपण काय ऑफर लावलेली आहे, ऑफरसाठी या ठिकाणी आलेलो आहे शेतकरी बांधवांसाठी एक नवीन व्हिडिओ. पैलवान नमस्ते. उद्याच गणपतीचे आगमन येतंय, अखंड महाराष्ट्राचं दैवत आणि एक मंगलमय वातावरण होत असतं.
नमस्कार दादा. 100%. सर्व.
शेतकरी बांधवांसाठी आता नवीन लॉट आपण उतरवलेला आहे. काय सुरुवात सगळ्यात गायी बघण्याच्या आधी, गायी नंतर बघूया, परंतु ऑफरसाठी तुम्ही फोन केला, काय ऑफर लावणार आहे किंवा काय? बघा, सगळीजण धमाका लावतात गाड्यांवरती ऑफर याच्यावरती, तर गणपती निमित्त पैलवान डेअरी फार्म यांनाही ऑफर लावलेली आणि एकदम टॉप क्वालिटीच्या गायी आता आलेल्या आहेत. गायी बघण्यापूर्वी ऑफर ऐकून घेऊया.
नमस्कार दादा.
हा, गणपतीचा सण आलाय, काय शेतकरी बांधवांसाठी किंवा ऑफर लावलेली आहे?
ऑफर म्हणजे आता सर्वप्रथम कसं होतं, ऑफर म्हणजे चुना लावणे नाही. आता काय होतं, दुकानदार ऑफर ठेवतात की इतका डिस्काउंट, तेवढा डिस्काउंट किंवा असं तसं, तर तसली काय आपल्याकडं फालतू ऑफर नाही किंवा मला कोणाला गंडवायचं नाही ऑफरच्या नावाखाली. म्हणजे ऑफरमध्ये काय होतं, एखाद्या वस्तूची किंमत वाढवली जाते आणि परत तिथे लिहिलं जातं 30% कमी, 20% कमी, आणि त्या 30% 20% डिस्काउंट वाचवायसाठी सगळीजण जातात आणि खरेदी करतात. त्यात मग फॉल्टी पीस पण मिळतो, प्रॉब्लेम सुद्धा येतो, जुना स्टॉक विकला जातो. तर आता आपला व्यवसाय शेतीपूर्वक व्यवसाय, शेतीशी रिलेटेड व्यवसाय, मग शेतकऱ्याचा फायदा कसा करता येईल? आता काय झालंय माहितीये का, ऑफर लावायचा काय विषय नव्हता, आपलं रेग्युलर तर विषय चालूच आहे एकदम फास्ट. पण एक मी एक नोटीस केलं की काय झालंय, आता मार्केटमध्ये धांदली लय चालली आहे. आता काय होतंय, कुणीही उठतोय व्हिडिओमध्ये सांगतात 40 लिटर दूध, 35 लिटर दूध. आता बाजारातलं पण व्यापारी म्हणा काय म्हणा, ज्यांना काय विकायची आहे ती शेतकऱ्याला सांगतात ही काही 40 लिटर पिळी आहे, त्या हिशोबाने शेतकरी रेट लावतो. गाय विकल्यानंतर तेवढं ऍक्च्युअल दूध निघत नाही आणि दूध नाही निघाल्यानंतर मग ही सांगतात त्याला तुमची सांभाळणी बरोबर नाही, तुझ्याकडे चारा चांगला नाही, तुला गाय सेट करायला आली नाही, ह्या काय ह्या गोष्टी घडतात. नाही असं नाही, पण ह्या किती असतात, एक 20% असतात. आज प्रॅक्टिकली विचार केला, समजा तुम्ही एखाद्या व्यापाऱ्याकडनं XYZ चला माझ्याकडनं गाय खरेदी केली, मी तुम्हाला 35 लिटर म्हणून गाय दिली, तर जेन्युइन त्या गायीनं 30 लिटर तर दूध दिलंच पाहिजे. जर ती गाय 20 आणि 22 लिटर देत असेल तर त्याच्यावर ऍक्शन त्या व्यापाऱ्याने घेतली पाहिजे, त्या शेतकऱ्याने पण त्यांना दाद मागितली पाहिजे आणि त्या गोष्टीचा 100% न्याय झाला पाहिजे. आपण व्हिडिओ बनवतो कशासाठी? हा व्हिडिओ आहे एक माध्यम आहे, हा एक व्हिडिओ प्रूफ आहे तुमच्याजवळ.
हा व्हिडिओ प्रूफ आहे. ही काय तुमचं म्हणजे दाराच्या आत बंद खोलीत झालेला व्यवहार नाही की कुणाला माहित नाही. हा व्यवहार कमीत कमी तुमची लाखो लोक बघतात की ऍक्च्युअली या किमतीला एखाद्याने गाय घेतली किंवा ह्या गायचं असं असं यांनी डिस्क्रिप्शन व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, पण त्या गायचा तितका रिझल्ट नाही. चला, गाय आजारी पडली तर एकामेकाच्या विचारानं समोर बसून सेटलमेंट होऊ शकतं, मॅनेज होऊ शकतं. पण त्या शेतकऱ्याला रिस्पॉन्स न देणे, त्याला आपण रिस्पॉन्स न देणे, अरेरावीची भाषा करणे, तर हा गोष्ट आपल्याला थांबवायसाठी मी एक वेगळी ऑफर घेऊन आलोय. ऑफर म्हणजे मित्रांनो काय घेऊन आलोय? ऑफर म्हणजे काय दर वाढलेला नाही, दर कमी झालेला नाही, काही झालेलं नाही आहे. ही गाई जो शेतकरी माझ्याकडे खरेदी करतोय किंवा ज्या शेतकऱ्याकडे कमीत कमी माझ्यापासली एक गाय आहे, त्याचा माझा व्यवहार चांगला आहे, त्या शेतकऱ्याला इथून पुढं आजपासून, आजच्या तारखेपासून जी गाय आपल्यापासून खरेदी होईल त्या गायीबद्दल जी माहिती सांगितली जाईल दुधाबद्दल किंवा ज्या काही गोष्टींची आपण खात्री घेऊ इथं, त्या गोष्टींना ऑफर आहे. ऑफर म्हणजे काय ते मी डिस्क्रिप्शन मध्ये सांगतो. दादा या. आता मित्रांनो, उदाहरणार्थ ही गाय आहे. आता ह्या गायचं व्हॉट्सअपला स्टेटस आपण जर ठेवलं किंवा तुम्हाला इथे व्यवहार करताना सांगितलं की मित्रांनो, ही गाय 35 लिटरची आहे, तर 35 लिटरची गाय तर हिचं 30 लिटर दूध आपण फिक्स पकडणार. तुम्हाला 30 लिटरच्या गॅरंटीत ही गाय ज्या किमतीला जाईल, समजा तुम्हाला मी 1.5 लाख रुपयाला ही गाय दिली, 1.5 लाख रुपयाला गाय दिली तर पर लिटर कॉस्ट बसला 5,000 रुपये. आणि ही गाय तुमच्याकडे गेल्यावर समजा 25 लिटरच्या वर दूधच दिना. मी म्हणतोय की तुम्हाला आम्ही सगळं सांगितलं, डाएट सांगितलं, सगळं सांगितलं, ही खाद्य द्या, ही पावडर चारा, दुसरं कॅल्शियम पाजा, सगळं सगळी शाळा सांगितली, तरी सुद्धा जर रिझल्ट येत नसेल, स्वतः मी तिथे जाऊन ती चेक केलं की बाबा तुमच्याकडे सगळी व्यवस्था आहे पण त्या गाईला दूध निघेना. जर ती गाय तुम्हाला ठेवायची असेल, जर ती गाय तुम्हाला ठेवायची असेल, समजा ह्या गाईनं 25 लिटर तुमच्या दावणीला दूध दिलं, व्यवहार झाला आपला 30 लिटरवर 1.5 लाख रुपयाला, मग एका लिटरला 5,000 रुपये कॉस्टिंग आली. आणि ह्या गायला जर 25 लिटर दूध निघतंय तर लिटरला 5,000 रुपये कमी, पण तिथं जागेवर 25,000 रुपये कमी. आणि ही करायसाठी ही काय नंतर भांडत बसायचं नाही. ज्याला काय जाईल ना, ज्या शेतकऱ्यानं आपल्याकडे पहिल्या गाय घेतलेल्या आहेत, मी अजूनही सांगतो, देव महाराष्ट्रातला कुठलाही असू दे, ज्यानं पहिले आपल्याकडे इथनं गाय घेऊन गेलेला आहे, ज्याचा व्यवहार आपला चांगला आहे, मॅनेजमेंट चांगलं आहे, त्या शेतकऱ्याला प्रत्येक गाय मागं 50,000 रुपये मागं ठेवलं जातील. तिच्या ठरलेल्या रकमेत, तिची जी XYZ रक्कम असेल त्या रकमेतलं 50,000 रुपये मागं ठेवून त्या गाय ज्या वेळेस त्या लेवलचं मिल्किंग होईल, एखादा दुसरा लिटर वगळता, एखादा दुसरा लिटर, समजा तुम्हाला मी 30 लिटरची गाय दिली, 28-29 लिटर पेती, तर तुम्ही पण ऍडजस्ट करून घ्या. पण ती गाय जर 23-24 लिटर देत असेल तर 100% लिटरला 5,000 रुपये, म्हणजे जी काय त्या गायची किंमत झालेली असेल लिटरवर, 30 लिटरच्या गायची एखाद्याची दीड पण किंमत होईल, एखाद्याची 1.20 होईल किंवा एखाद्याची 1.80 सुद्धा किंमत होईल. मग त्याला लिटर कॉस्ट काढायचा आणि ते लिटर कॉस्ट वजा होईल, डायरेक्ट वजा होईल. ते वजा करूनच तुम्ही राहिलेले पैसे टाका. ही आहे आपली ऑफर. कारण माझं म्हणणं आहे की कोणी गंडू पण नका आणि कोणाला गंडवायचं तर नाहीच मला. मला तर नाही गंडवायचं आणि कोणी गंडू नये किंवा कोणाचं नुकसान होईल म्हणून मी ऑफर काढली. आता ह्याच्याबद्दल जर माझं काही चुकत असेल तर तुम्ही मला फोन करून सांगा, कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा. हा व्हिडिओ म्हणजे एक इलेक्ट्रॉनिक प्रूफ आहे.
उद्या पलटायचं नाही, खोटं बोलायचं नाही आणि कॉपी करायची नाही. दारात 100 विश्वास कशाला म्हणतात दादा?
विश्वास हा.
विश्वास म्हणजे काय होतं, आता बऱ्याच शेतकऱ्यांकडे काय आहेत माझ्या, मला काय त्याचं काय म्हणजे TRP वाढवायचा नाही माझा. आता मी फोन लावून देऊन तुम्हाला 10 जणांचा नंबर देतो. ऑलरेडी त्यांच्याकडे काय आहेत, कुणी 10,000 रुपये ऍडव्हान्स देऊन नेली, कोणी 20,000 रुपये ऍडव्हान्स देऊन नेली, कोणाकडे 1 लाख रुपये येणे, कोणाकडे 80,000 रुपये येणे, असे जवळजवळ आता 28 29 शेतकरी आहेत माझ्याकडे की त्यांचे पैसे येणे आणि ह्यांना ह्या काही त्याच बेसवर गेलेल्या आहेत की बाबा दे दूध काढून पैसे दे. आता परत काय काय जणांची अडचण असते, पैशाचं मॅनेजमेंट झालं नसतं, आता दूध कमी झालेलं असते, तर त्याला त्यावेळेस ते दूध मॅनेज करायला काय लागायचे असते पैसे 8-15 दिवसांना महिन्याने मिळायचे असतात. मग त्यांना मी पण ऍडजस्ट करून घेतो, मी त्यांना काय देतो आणि ती लोक आपले पैसे टायमिंगवर फिरवतात.
नक्कीच. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे आज आलेल्या गायी, नवीन सर्व गायींची थोडीशी माहिती किंवा दरासंदर्भात सांगणार आहे.
दरासंदर्भात पण सांगणार आहे, काही अडचण नाही. दरासंदर्भात पण सांगू आपण. आता मित्रांनो, ही गाय तिसऱ्या वेताची गाय आहे. या गायीला अजून एक 10 ते 15 दिवस बाकी आहे. बघू शकता, एकदम जबरदस्त माप आहे, प्युअर ब्रीड क्वालिटीचे गाय. आता धुतल्या त्या मोबाईल आहेत सगळ्या आणि फुल क्वालिटीची गाय आहे. ही बँगलोरची जी ओरिजिनल जी ब्रीड आहे, उगाच ती ABS आहे, आरमाड आहे, फिरमाड आहे असं मी काय खोटं बोलून तर मला काय द्यायचं नाही कोणाला. मित्रांनो, गाय सगळ्या मार्केटला खरेदी केलेल्या असतात. त्या गायची आई कोण, तिचा बाप कोण, कोणाला माहीत नसतं. एखाद्या दुसऱ्या गायचं माहीत असतं, सगळ्या गायींचं माहीत नसतं. जिचं माहित आहे त्याचं आपण क्लिअर सांगतो. ह्या गायचं पेडिग्री माहिती आहे, ह्याचं रेकॉर्ड माहिती आहे. आपण गाय कशाच्या बेसवर आणतो बँगलोरवर? स्ट्रक्चरच्या बेसवर. गायचा बेस कसा आहे, स्ट्रक्चर कसं आहे आणि तिची एक दुधाची क्वालिटी, एकसारखं दुधाची क्वालिटी, ह्या गोष्टीवरच गाय खरेदी केली जाते.
किती हिची किंमत होईल?
ह्या गायची किंमत होईल 1,70,000 रुपये. ह्या गायचं 35 लिटर दूध आहे.
गॅरंटेड.
50,000 माग डायरेक्ट, परत रडत बसायचं नाही कोणी.
<laughs> पण जुना कस्टमर हे बी लक्षात गेला पाहिजे.
एकामेकाला. हा, जुना कस्टमर कशासाठी त्याचं रितसर कारण सांगतो. माहित असतं कोणाच्या गोट्यावर कशी सांभाळणी आहे काय आहे. आता एखाद्याने नेऊन जर वाडं चारलं त्याला, म्हणजे परत त्या गोष्टी मागे लपायचं नाही आपल्याला की तुमच्याकडे वैरण नाही, तुमच्याकडे खाद्य नाही म्हणून. आता ज्यानं नेली त्याला माहित असतं मला की दूध किती काढले गायचं. आता ही गाय एखाद्याला दिली तर एखाद्याकडे 30 लिटर सुद्धा दिले आणि एखाद्याकडे ही गाय 40 लिटर सुद्धा दूध देऊ शकते. त्याच्या काढण्याच्या कॅपॅसिटी होय. पण एक आपण सुद्धा ज्यावेळेस ऑफरमध्ये गाय देऊ त्यावेळेस असं मोठं सांगून गाय देणार नाही की ही 50 लिटर देईल, 45 लिटर, तसलं काय नाही. बेसिक कमीत कमी गाई गाई आती जर गाई फेल गेली तर किती दूध देईल त्या बेसवरच गाय देणार आहे आपण. म्हणजे ते माझं म्हणणं काय माहितीये का, बऱ्याच शेतकऱ्यांची फसवणूक होती. लय जणांचं मला फोन येतात, आम्ही ह्या मार्केटमधनं गाय आणली, हिथनं तिथनं गाय आणली, आमचं असं असं नुकसान झालंय, मग तुमच्याकडे व्हिडिओ बनवा. मला आपल्याला कोणावर चिखल फेकायचं नाही. मी कधीच आजपर्यंत आपण कोणाची व्हिडिओ बनवलेली नाही निगेटिव्ह की असं तसं झालं. आपल्याला गरजच नाही त्याची, काय कारण नाही. आपलं आपलं उरकता उरकता आपल्याला नको होतंय, नष्ट करायला 11 वाजते ती. आणि प्रत्येक शेतकऱ्याला फॉलोअप देतो मी. असं नाही की कुणी फोन केला ना आपण उचलला नाही. जर काय कामात असलो तर रिटर्न कॉल 100% असतो.
तर एक काय होतं माहितीये का की सर्वसामान्य शेतकरी आज बघताय तुम्ही, कर्जाची परिस्थिती आहे महाराष्ट्रात अतिशय वाईट, अतिशय वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. आता कुठल्या मालाला दर नाही. आता ओल्या दुष्काळामुळे बरीच पिकांची नासधूस झालेली आहे. मग अशा स्टेजला शेतकरी गाय खरेदी करतो, ही कर्ज काढूनच करतो. कुठनं तरी त्यांना हात उसणं गोळा केलेला असतं आणि त्यामध्ये त्याची फसवणूक होऊ नये म्हणून. आणि मित्रांनो, माझ्याकडेच नाही, तुम्ही कुठेही गाय घ्या, फक्त त्या पुढच्या माणसाला ह्या गोष्टीसाठी तुम्ही 100% तयार करा, मगच गाय घ्या. की आहे ना, चला गॅरंटी आहे ना, तुम्ही म्हणताय ना एवढं दूध, ठेवा 50,000 रुपये मागं, अशा पद्धतीने आम्हाला व्यवहार करून द्या. का नाहीत बरं देत? देत नाहीत तर घेऊच नका, थांबा तुम्ही. डायरेक्ट शेतकऱ्यापासून गाय घ्या, शेतकरी टू शेतकरी व्यवहार करा डायरेक्ट.
सर्व व्यापारी वर्ग तुमच्या विरोधात आंदोलन करेल.
आज तर मला महाराष्ट्रात ते एकही लायकीचा व्यापारी नाही की तो माझ्या विरोधात काय करायचं ते दम असेल, कारण मी खोटं काय केलं नाही आजपर्यंत. दिलंय तर छाती टोकून दिलंय आपण. आपण कोणाची गरज आहे नाही ती कोणाला असं म्हणजे खड्ड्यात घातलं नाही की आपल्यामुळे बाबा कोण बरबाद झालाय आणि रस्त्यावर आलाय. बरीच जणांचा प्रपंच उभा केला, त्यांचंही कष्ट होतं, थोडाफार माझा बी हातभार होता, पण 90% त्या व्यक्तीचं कष्ट होतं. आपल्याला जितकं चांगलं करता येईल आपण केलेलं आहे. त्याला 2 रुपये आपण सुद्धा कमवतो, आपण काय फ्रीमध्ये वाटत नाही. आपणही आपला मोबदला घेतोया, पण आपलं पण मानसिकता अशी आहे की इतकी किंमत सोपी नाही. 1.5 लाख, 2 लाख ह्या किमती सोप्या नाहीत, लहान नाही ती. आणि तशी वस्तू जर फेल जाणं आणि त्याचा प्रॉब्लेम होणं तर त्याला फॉलोअप दिला पाहिजे. कारण आपण 10,000 रुपयाची जरी दुकानात वस्तू घेतली तर आपण चार वेळा कस्टमर केअरला भांडायला जातो की असं झालंय, तुम्ही आम्हाला नीट करून द्या. आपल्याकडे का नाही?
नक्कीच. आता हिचा काय रेट होणार आहे या गाईचा?
काय झालं, ह्या गाय सेल केल्यात बघा. एक ही एक दोन, पलीकडची एक तीन.
ह्या लागोपाठ तिन्ही
हा, या तिन्ही गाया दिलेल्या आहेत.
हे हत्तीचं पिल्लू आहे.
जबरदस्त क्वालिटी आहे. म्हणजे एक ॲव्हरेज माझा अंदाज आहे की 100 प्लस दूध निघेल ह्या तीन गायींमध्ये.
हा हा एकाच मालकानं नेलेत का?
गाय पण त्या quality एकाच मालकाने नेलेल्या आहेत.
कुठून, काय नाव काय?
कराड भागात या गाय दिलेल्या आहेत आणि पूर्ण सेट करून देणार आहे. म्हणजे आता गणपती विसर्जन पर्यंत मी तर गाय आणायला जाणार नाही.
हा हा हा
गाय गणपती विसर्जना दिवशी पाठवायच्या, म्हणजे एक 12 दिवस आपल्या गोट्यात राहतील. पूर्ण सेट करून व्यवस्थित पाठवून द्यायच्या तिथून आणि दिलेले आहेत या तिन्ही पण गाय. आणि रेट सांगायचं म्हणलं यांचा तर मी 5,40,000 रुपयाला तीन गाय दिलेत. आणि ह्या गोष्टीला मी बांधील राहिलो की जी गाय ह्यातनं 35 लिटरला दूध कमी देईल ती गाय मी बदलून देईल. मी 35 लिटरची गॅरंटी देत तीन तीन गाय, ह्या तिन्ही गाय दिल्यात. 100 लिटर दूध निघलंच पाहिजे तिघीत. आणि 100 लिटर दुधाला जर एखादी गाय कमी पडली, समजा एखादी गाय ह्यातली चालली 25-26 लिटर चालली, ती रिटर्न घेऊन आपण त्या जागेवर दुसरी गाय पाठवणार.
नक्की.
आता ही दुसऱ्या वेताची गाय आहे, दाताला शिल्लक आहे, सहा दात आहे. पहिला रो 28-29 लिटर दूध दिलेलं आहे त्या गायनं. पहिला रो 28-29 लिटर दूध दिलेलं आहे. 30 लिटर दुधाच्या गॅरंटी ती गाय आहे, सहा दात आहे, सहा दात आहे, टॉप क्वालिटीचं ब्रीड आहे.
दर काय आहे तिचा?
याचा दर आहे 1,60,000 रुपये. रक्कम समोर आल्यावर थोडीफार ऍडजस्ट होईल. आणि थोडीफार म्हणजे मित्रांनो, कसं होतं माहितीये का, की आपण बाजारात नाही की 2 लाख सांगून 1.5 लाख रुपयाला गाय द्यायला. आता बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो, पैलवान साहेब तुम्ही व्हिडिओमध्ये म्हणला, आता मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे, 1.40 ते 1.70च्या रेंजमध्ये गाय आहे. मीच म्हणलो कुणी 2 लाख रुपयाला गाय घेऊ नका. माझी त्यातली एक गाय बिगर किंमत सांगता 2 लाखाला मागवत होती, तरी मी दिली नाही की चला ती एकाच जागेवर जाते, ती पुढच्याच तर काहीतरी चांगलं होतं या त्या दृष्टिकोनातनं गाय दिलेली आहे. त्यानंतर आता ही गाय, ही कर्नाटकचं ओरिजिनल लोकल सिमेंट म्हणजे झिरो मेंटेनन्स गाय ही. फॅट जास्त लागते या गायची, मेंटेनन्स कमी राहतो, ह्या गायला आजार कमी राहतात. हिला सुद्धा एक 10 ते 15 दिवस बाकी आहेत. जबरदस्त अशी ऑर्डर क्वालिटी आहे.
म्हणजे
आता काय होतं, हा कलर एबीएस टायसन मध्ये मिक्स होतो. ह्या गाय म्हणजे अशा कलरचे दोन तीन बुल आहेत, त्या बुलचं नाव सांगून फेक बाजार काय करायचं नाही. मार्केटमध्ये खरेदी केलेली गाय आहे, आपल्या बेसवर 30 लिटर दुधाची गॅरंटी आहे. आणि ह्या गायची किंमत द्यायची 1,40,000 रुपये. 30 लिटर दूध नाही दिलं तर गाय रिप्लेस करून मिळेल, नाही तर सांगितल्याप्रमाणे पैसे कमी होतील लिटरला.
नक्कीच.
आणि हिथनं पुढे सगळं व्यवहारच तसं होत्याल. हिथनं पुढे आपल्याकडनं जी गाय ज्याला जाईल जुन्या कस्टमरला, त्याला लिटरवर आपण हिथं जी किंमत होईल त्याचं गणित बनवणार सरळ ओपन, की तुम्हाला जर समजा आपण 28 लिटरवर गाय दिली, ज्या किमतीला व्यवहार झालाय त्याला भागिले 28, मग लिटर कॉस्ट काय येतोय? 4,500 येतोय, 5 येतोय का 6,000 येतोय? जितकं लिटर दूध कमी भरेल तितकं तितकं पैसे त्या पट्टीत कमी होतील डायरेक्ट.
पलीकडच्या गोट्यात ती पाठीमागची गाय दिली किंवा
हा, ती विकलेली गाय आहे, त्यांच्या गोट्याचं काम चालू आहे, एक दोन दिवसात.
तरी बघूया आता मागच्या भरपूर फरक पडलेला आहे.
या की आता. या की.
मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं.
सांभाळणी बघा, गाय विकली तरी कसल्या गोष्टीची कमी नसती. 8 किलो ट्रान्झिफीड चालू आहे, 2 किलो शेंगदाणा पेंड, 10 किलो खाद्य चारतोय गायला. फरक किती वाटतोय तुम्हाला सांभाळण्यात?
लय जबरदस्त आणि मोठं मापाचं वासरू आहे.
म्हणजे पुढचाही माणूस समाधानी असावा की फक्त त्यानं रक्कम लावली, विकली म्हणून त्याच्यावर दुर्लक्ष करणं हा आपला हेतू नाही. 4,500 रुपये टनाने मका घेऊन गायला चारतोय, मुरघास चारतोय, खर्चात कसली कमी नाही. खर्च करायला आपण अजिबात मागं पुढे बघत नाही. या गाय माऊलीच्या जीवावर आपण कमावलेला आहे. आपल्याला जे काय बनवलं ते ह्यांनीच बनवलं. ह्यांच्या बाबतीत कसली कमतरता नाही. ह्यांना जे काय आपल्याला देता येईल, जेवढं क्वालिटी देता येईल तेवढं आपण 100% पुरवत असतो. आणि ऑफर सगळ्यांनी समजून घ्या, लक्षात घ्या, ऑफर म्हणजे ऑफरच्या नावावर लुटणे नाही. तुम्हाला उगाच भांडी, एखादा इलेक्ट्रॉनिक आयटम 5-4 हजाराचा चिटकवून 20,000 जास्त घेऊन त्यात डबल पैसे कमवायला माझी ऑफर म्हणजे कसं आहे माहितीये का, एक शेतकऱ्याला दिलासा देणारी.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यासाठी म्हणजे ऑफर आहे थोडक्यात. हप्त्यावर दिल्या हप्त्यावर दिल्या का झाली.
हप्त्यावर तर दिल्या, भरपूर लोकांना दिल्या. आता काय होतं माहितीये का, की माझे माझे एक व्यवहार होत तोपर्यंत ते हप्त्यावर गायसाठी जे मी पैसे ठेवलेलं ते मी लोकांसाठी केलं आणि बऱ्याच जणांना त्याचा लाभही घेता आला. आता हा विषय कशासाठी आणलाय की जेन्युइन काय होतंय, बऱ्याच शेतकऱ्यांबरोबर फसवणूक व्हायला लागली अतिप्रमाणात. काय होतं, तुम्हाला एक ओपन सांगतो मी, चला आपण लाईव्ह कॉलवर बोलूया, डायरेक्ट तुमच्या समोर कॉल लावतो. कर्नाटकमधल्या एक दोन तीन कस्टमरांना कॉल लावतो. आता मी तुम्हाला म्हणायचं की ही गाय 40 लिटर दूध देईल, हिने बँगलोरमध्ये 40 लिटर दूध दिलं, ही सापकोट आहे.
बँगलोरमध्ये ओरिजिनल मध्ये मिल्किंग जर 40 लिटर तिथं झालं असेल तर तो माणूस ती गायच विकत नाही. त्याची किंमत 3 लाख, 3.5 लाख रुपये. आपल्याकडे काय होतं माहितीये का, की ज्या गाईनं तिथं जे दूध दिलंय तिथं, आता समजा 30 लिटर दूध दिलेली गाय आहे तिथं त्यांच्या तिथं, तर त्या गाईला इथं 20% दूध जास्त निघतं आपल्या सांभाळण्यावर, आपल्या खाण्यावर. तीच गाय इथं 35-36 लिटर पिळते. जर ती गाय तिथे 40 पिळी तर ती लोक विकत नाही. त्यांना माहिती आहे आता ही गाय तिकडे जाऊन 45-46 लिटर दूध करेल. ती लोक 40 लिटरच्या गायीसाठी आपल्याला फोन करतात. दिवसातनं मला दोन तरी फोन येतात कर्नाटक जिल्ह्यातनं, कर्नाटक राज्यातनं, त्या आम्हाला सप्टेंबर महिन्यात कॉम्पिटिशन आहे, ऑक्टोबर महिन्यात कॉम्पिटिशन आहे, मिल्किंग करून 40-45 लिटरची गाय मिळेल का? मग त्यांना विचारलं किती किमतीपर्यंत चालेल, तर 3.5-4 लाखापर्यंत चालेल. गाय दाताला शिल्लक पाहिजे आणि ताजी वेलेली पाहिजे. मग जरी कुठल्या शेतकऱ्याची असेल तर आता बऱ्याच जणांना गाय तशा पाहिजेत कॉम्पिटिशनसाठी. जर तुमच्याकडे दाताला शिल्लक असलेली गाय 40 प्लस मिल्किंगवर असेल तर तुमच्या गाईचा रेट 3 लाखाच्या पुढचा आहे. ती गाय आपण तुम्हाला विकून देऊ डायरेक्ट. दाताला काय शिल्लक पाहिजे आणि तुमच्या गोट्यावर तिचं मिल्किंग करून द्या आम्हाला 40 प्लस. एक महिन्यातली वेलेली जर गाय असेल, महिन्याभराची वेलेली गाय असेल तरी 40 प्लस दूध चालू असेल तर 3 लाख रुपये त्या गाईचा रेट आहे. ती लोक एका मिनिटात गाय घेतात. मला सांगा, आता ती जर इथं येऊन जर 3, 3.5, 4 लाख रुपयाला गाय
ब्रीड बी पाहिजे ना तिथं, तसं सगळ्या गोष्टी पाहिजे.
ब्रीड असेल तरच दूध निघणार आहे, क्वालिटी असेल तरच दूध निघणार आहे.
40
आणि दुसरी गोष्ट काय मेन माहितीये का, की जर ती 40 प्लस दुधाची गाय हुडकायला इकडे येत असतील, तिथली कशाला विकतील आपल्याला? काय कारण आहे? आपण ज्या गाय आणतो ना, आपण तुम्हाला ओपन सांगतो दादा, आपण गाय ही बघून आणतो की गायनं कमीत कमी 15-15 लिटर दूध द्यावं. आता त्या गायनं, आपण आणलेल्या गायमधनं एखाद्या गायनं 26 लिटर दूध दिलेलं असतं, एखाद्यानं 27-28, एखाद्यानं 30-32 दिलेलं असतं. त्यातच वाढीव दूध निघतं आपल्या सांभाळण्यावर. आपला चारा चांगला आहे, आपलं खाद्य त्यांच्यापेक्षा चांगलं आहे, आपल्या ह्या पेडिग्रीवर दूध चांगलं निघतं, म्हणून लोक बेंगलोरची गाय आणतात. बेंगलोरपेक्षा पंजाबचं ब्रीड टॉप आहे. पंजाब लय पुढे गेले ब्रीडमध्ये. फक्त प्रॉब्लेम काय होतो, पंजाबची सांभाळणी, पंजाबचं फीड, चारा आपल्यापेक्षा टॉप आहे, आपल्यापेक्षा लय ऍडव्हान्स आहे. त्याच्यामुळे त्या गायला इथं रिझल्ट बसत नाही. पंजाबमध्ये जरी 50 लिटर गाय पिळून घेतली ना जाग्यावर, तर ती गाय महाराष्ट्रात आल्यावर 28-30 लिटर दूध देते. ही सत्य परिस्थिती आहे. आपण चार पाच लॉट आणून बघितले स्वतः. पंजाबला तर जाणारच आहे मी अजून एक 15 दिवसानंतर पहिल्यावर कालवडी आणायसाठी. पाचव्या, सहाव्या, सातव्या जनरेशनच्या डायरेक्ट गोट्यावरनं कालवडी खरेदी करायच्या. तर त्यांचं रेट आम्ही ज्यांना ज्यांना आता संपर्क केला त्यांनी आम्हाला रेट सांगितला 2.5 लाखापासून 5 लाखापर्यंत, जे क्वालिटी आपण त्यांना मागतोय ती. आता काय होतं माहितीये का, प्रॅक्टिकली विचार केला तर इथल्या शेतकऱ्यानं 3-4 लाखाची गाय घेऊन त्याचा दूध धंद्यात प्रॉफिट होऊ शकत नाही. पण ज्याला ब्रीडवर काम करायचे त्याच्या कामाचा ते विषय आहे. तर आता तशा काय आपण आणणार घरी आलं, त्यांचं योग्य रेट आला देणार, नाही तर मग ते घरी ठेवणार. पण एक बेसिक दूध धंदा करायला बेंगलोरची गाय आपल्याला चालती या, त्या रेटमध्ये मिळते आणि तिचं दूध टिकतंय. म्हणून आपल्या इथं सुद्धा ब्रीड चांगलं तयार झालंय महाराष्ट्रात. आता चांगले चांगले आता बऱ्याच गोट्यांवर 10-10, 15-15 वर्ष झाले बेंगलोरच्या गायांची पैदास आहे. मग ती पैदास चांगली आहे. आता ब्रीडमध्ये कन्व्हर्जन चांगलं झालेलं आहे, दूध चांगलं निघतंय. हिथं सुद्धा एखादी गाय चांगली मिळाली तर आपण घेतो आणि हिथली गाय मिळालेली असली तर ते अजून कमी रेटमध्ये देतो, कारण आपल्याला थोडी बँगलोरपेक्षा इथली गाय खरेदीला 20-25 हजार रुपयांनी कमी न मिळते, त्याच्यासाठी देतो. ज्यावेळेस आपण बँगलोरमध्ये सहा गाय घेतो ना, तर व्हिडिओ पण सहाच गायचा असतो, त्यात सातवी गाय कुठली नसते. आणि जरी असली तर मी क्लिअर सांगतो ही गाय कुठल्या गावात आणलेली आहे.
त्याच्यानंतर थोडं लसीकरणाबद्दल माहिती द्यायची शेतकऱ्यांना. काय झालं या, आता काय काय ठिकाणी मार्केटमध्ये लाळ आली या जनावरांना, बऱ्याच जणांच्या गोट्यावर सुद्धा आली महाराष्ट्रात ठिकठिक ठिकाणी. ती लाळ काय एवढी स्प्रेड झाली नाही, म्हणजे आता ज्या गावात लाळ आली ती तेवढ्या भागापुरती मर्यादित थांबली. एक 8-10 गोट्यांना तिथे इन्फेक्शन झालं, नुकसानही बऱ्या प्रमाणात झाले. लाळीचा नवीन व्हेरियंट आलाय, त्या व्हेरियंटमध्ये गायचं दगावण्याचं प्रमाण जास्त आहे. तर माझं शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे, आता ह्या बेंगलोरच्या काही वॅक्सिनेशन झालेल्या गाय आहेत, त्यांचं वॅक्सिनचं एक सर्टिफिकेट मी टाकतो तुम्हाला फोटो, तो तुम्ही व्हिडिओमध्ये अपलोड करा. की वॅक्सिन झालेल्याच गाय आपण सर्व आणलेल्या आहेत. डॉक्टरचं स्टॅम्प सहित त्याचं सर्टिफिकेट आहे, लंपीचं लाळीचं वॅक्सिन झालेलं यांचं सर्टिफिकेट आहे. तर वॅक्सिन वर्षातनं प्रत्येक लाळीचं आणि लंपीचं दोन दोन वेळा झालं पाहिजे. आता हा चार्ट कसा बनवायचा? आता हा चार्ट आपण डायरेक्ट एका सिनियर गव्हर्नमेंट डॉक्टर बरोबर, MD surgeon बरोबर बसून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवीन मी. आज डॉक्टर अवेलेबल झाले नाहीत मित्रांनो, डॉक्टरांना बोलावलेलं आम्ही, पण डॉक्टर एका ठिकाणी ट्रीटमेंटला गेलेत लाळीच्या. आता लाळीच्या ट्रीटमेंटला गेल्यामुळे त्यांनी मला सांगितलं सकाळी की त्याच्यामुळे आज येता येणार नाही. तर एक दोन दिवसात डॉक्टरांचा व्हिडिओ बनवून की कुठल्या आजारासाठी कोणत्या महिन्यात वॅक्सिन केलं पाहिजे ह्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती टाकेन. त्याच्या पद्धतीने तुम्ही वॅक्सिन करून घ्या. हा व्यवसाय असा आहे की ह्यात तुम्हाला मित्रांनो एक एक रुपयाने पैसा कमवायचा आहे, पण जर असं काय नुकसान झालं तर तुमचं हजारात आणि लाखात नुकसान होतं. ते कव्हर करणं लय अवघड आहे, शक्य नाही, अतिशय अवघड आहे. तरी पण मी एवढं सांगेन व्हिडिओच्या माध्यमातून की ज्यांच्या गोट्यावर 25-30 लिटर दूध देणाऱ्या चांगल्या गाय आहेत मित्रांनो, 3,000 रुपये लागतात विमा काढायला, 3-3,500 रुपये. पण जर अशी काही घटना घडली, मी म्हणतोय की कधीच कोणाच्या गोट्यावर घडू नये, पण चुकून जर घडली तर तुम्हाला काहीतरी आधार असावा. एक इन्शुरन्स 80-90 हजार रुपये, लाखभर रुपये मिळालं तर तुम्ही परत काहीतरी त्यात उलाढाल करून ती तुमची लेवल टिकवू शकता गोट्याची. त्याच्यासाठी इन्शुरन्स करा, बऱ्यापैकी इन्शुरन्स करा, 100% करा. कारण गोरगरिबाला दुसरा काय आधार नाही, आपल्याला कोण पैसे देणार नाही. एखाद्याच्या गोट्यावर आता एका बऱ्याच जणांच्या गोट्यावर आठ आठ दहा दहा गाय मेले ह्या लाळीमध्ये, त्यांना काय मिळणार आहे? कोणाकडनं काहीच मिळणार नाही. जर इन्शुरन्स असेल तर थोडंफार काहीतरी ती डोक्यावर खांद्यावर तरी येते या हिशोबानं. तर वॅक्सिनेशनची व्हिडिओ 100% एक 2-3 दिवसात आपण टाकूया.
नक्कीच, धन्यवाद पैलवान. गाई व्यापार तर आहे, दोन पैसे तुम्हाला मिळतात, शेतकऱ्यांसाठी चांगल्या गाई आणताय आणि बरीच माहिती फायद्याची सांगितली शेतकऱ्या, त्याबद्दल धन्यवाद. आणि वॅक्सिन वरती आपण
नाही नाही, 100%. कारण माझं म्हणणं आहे की वॅक्सिन प्रॉपर पाहिजे, कारण आपल्याला दुसरी गोष्ट वाचवू शकत नाही. कारण काय होतं माहितीये का, एक बेसिक सांभाळणे बघायला गेलं तर अजूनही आपल्याकडे प्रॉपर ड्राय मॅटर इंटेक होत नाही. म्हणजे जनावराला पोषक, ड्राय मॅटर म्हणण्याचं म्हणजे काय, मराठीत सांगायला गेलं मित्रांनो, तर ह्या जनावराला जी आवश्यक चारा आहे हेल्दी राहण्यासाठी तो प्रत्येकाकडे मिळत नाही. आपण काय करतो, आपल्याकडे जी उपलब्ध सोर्स आहेत त्या सोर्समधनं त्यांचा पाठपुरवठा करतो. ज्याच्या एखाद्याकडे ओला चारा जास्त असतो, कोणाकडे वाळका चारा असतो, कोणाकडे मुरघास आहे, पण संतुलित चारा खूप कमी गोट्यांवर आहे. मग त्याच्यामुळे काय होतं, ह्यांची तंदुरुस्ती तशी टिकून राहत नाही. मग ह्या आजाराला बळी पडते ती. आजाराला बळी पडलं तर आपलंच नुकसान होतं. मग आपलं नुकसान होऊ नये, एक आपलं व्यवस्थित चालावं. कारण व्यवसाय शेतकऱ्याला एक ताजा पैसा देणारा एवढाच व्यवसाय आहे की 10 दिवसाला 15 दिवसाला पेमेंट येतं, त्यांचा आर्थिक व्यवहार व्यवस्थित चालतात. मग त्याला कुठंतरी डाग लागू नये, तिथं कुठंतरी गॅप पडू नये, म्हणून ह्या गोष्टी कराव्यात सगळ्यांनी.
धन्यवाद.
धन्यवाद.